अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक धरणे आंदोलन. श्री. संतोष सुडके सुडके मळा भागातील सर्वे नंबर दोनशे शहाऐंशी ऑब्लिक एक जुना सत्तावीस ऑब्लिक पाच मधील भूमाफियांच्या अतिक्रमणाने तयार झालेला बोगस वहिवाटी रस्ता व बोगस गुंठेवारी रद्द करणे, अधिकृत शिवपाणंद रस्ता खुला करणे, कामी भूमाफियांची अतिक्रमणे हटवणे, सुडकेमळा पूल ते एस टी बी पर्यंत बंद पाईप भुयारी गटार योजना त्वरित राबविणे, सुडकेमळा भागातील नागरिकांना महसूल व भूमी अभिलेखाकडील अधिकृत क्षेत्राप्रमाणे नोंदी, नकाशे व जमाबंदी करून मिळणे, या कामी नकाशे व रेकॉर्ड दुरुस्ती करणे.
राव सुडके, राहणार सुडके मळा, बालिकाश्रम रोड. माझ्या आईच्या नावे अं, दोन दोन सर्वे नंबर दोनशे शहाऐंशी एक, अं, जुना सर्वे नंबर सत्तावीस पाचमध्ये अं, जमीन आहे व शेती आहे. तिथे मी बांध पूर्वीच्या बांधकामावर बांधकामावर बांधकाम चालू केले. परवानगी घेण्यासाठी मला ग भूमी अभिलेखचे नकाशे नसल्यामुळे मी परवानगी घेतली नाही आणि वडिलोपार्जित जमीन असल्यामुळे मी बांधकाम चालू केले. तर आमच्या चुलत भावांनी जे भूमाफिया भूमाफिया वृत्तीचे आहेत त्यांनी मा माझ्या बांधकामावर ऑब्जेक्शन घेतले, कारण त्यांनी बोगस गुंठेवारी तयार करून घेतली होती पालिकेकडून आणि त्या अधिकृत रस्ता नसतानाही तिथे त्यांनी मला माझी जागा बळकावण्यासाठी हे सर्व कारस्थान चाललंय. मी याबद्दल मुख्यमंत्री कक्षाकडे, भूमी अभिलेख जिल्हाधिकारी साहेबांना दोनदा तीनदा भेटलो. म महापालिकेत दीड वर्ष झाले चकरा मारतोय. महापालिकेचे अधिकारी इतके नीड हे निडावलेले आहेत की ते मला म्हणतात, जा तुला कुठं पेपरला बातमी द्यायची दे, तुला काय करायचं कर, आमच्या आमच्याकडे राजकीय वरद हस्त आहे, तुझी जागा बळकावल्याशिवाय आम्ही राहणारच नाही, तुला इथं टिकून देणार नाही. हे तुझं जी जिण्याचं आम्ही कारण फक्त दाखवलेलं आहे. अधिकृत रस्ता ऐंशी फूट असताना तुझी जागा बळकावण्यासाठी हे सर्व करणार आहे, जा तुला कुठं जायचं जा. ते पालिकेतले अधिकारी चाटणकर साहेब स्वतः मला म्हणले की मला राजकीय वर तुझ्या कारवाई योग्य आहे. परत पठाण साहेब पण म्हणले की ह्या चुकीचं गुंठेवारी केलेली आहे, परंतु ते म्हणले आमचा नाईलाज आहे, आम्हाला वरून राजकीय फोर्स येतो, त्याच्यामुळे आम्ही तुमच्यावर तुमचे का कारवाई करू शकत नाहीये. आणि अशा प्रकारे मला मानसिक व त्रास देऊन माझी जागा बळकावण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. मी स्वतः इंजिनियर असून कंपनीत कामाला असल्यामुळे मला वेळ भेटत नाही, याचाच गैरफायदा घेऊन दीड वर्ष झाले मला त्रास देत आहेत आणि ही जागा बळकावण्यासाठी प्रशासनाशी संगनमत केलेलं आहे. प्रशासनास एवढं विन विनंती करतो की तुमच्याकडे जर या याबद्दल नकाशे वगैरे आहेत, तर तुम्ही याची चौकशी न करता कसे काय बांधकाम परवानग्या देऊन राहिले? की आमच्या मळ्यात भूमी अभिलेखचे नकाशे दोन हजार चौदा पासून आम्ही मागणी करत आहे, पण आम्हाला मिळत नाहीये. मग या बोगस गुंठेवाऱ्या, बोगस बांधकाम परवानग्या कोण देत आहे आणि याला राजकीय वरद हस्त का का प्राप्त आहे की एखाद्याचे खून वगैरे पडण्याची वाट पाहत आहेत का? याची जबाबदारी शासनाकडेच आहे. वास्तविक पाहता शासनाकडे रेकॉर्ड ठेवणे काम आहे. त्या रेकॉर्डचे जे अधिकृत रेकॉर्ड आहेत ते लोकांना मिळणे गरजेचे आहेत, पण लोकांना मिळत नाही आणि लोकांना वादावादी होऊन याचा गैरफायदा भूमाफिया घेतात आणि या भूमाफियांमागे कोणतरी व राजकीय वरद हस्त दिसतोय, याचा अर्थ हेच यातून सिद्ध होतंय. तरी याची योग्य दखल घेऊन लगेच ताबडतोब कारवाई करा. हे शेजारी माझ्या शेजारी उपोषण करते बसले, तीन दिवस झाले, बे सहा दिवस झाले त्यांची दखल घेत नाही. म्हणजे ह्या प्रजासत्ताक नुसतं नावापुरता आहे. प्रजासत्ताक हा प्रजेचा नसून हा प्रशासन आणि राजकीय वरद हस्ताचे मिलीभगत आहे. जनतेला लुटण्यासाठी, सामान्य आमच्यासारख्या क प्रामाणिक करदात्या लोकांना त्रास देण्यासाठी आणि भूमिहीन करण्यासाठी वापर होत आहे. हा प्रजासत्ताक सत्तर वर्षाचा कोणाला भेटलेला नाही. हा हा फक्त प्रशासन आणि राजकीय वरद हस्त यांच्यात मिलीभगतचा खेळ चाललेला आहे. तरी प्रशासनात विनंती आहे, कायद्याप्रमाणे कारवाई मी तयार आहे आणि त्या माझं चुकत असेल तर मी त्याच्यात तयार आहे. त्यांचं चुकत असेल तर ते कारवाई तुम्ही करा. प्रशासनाकडे जर रेकॉर्ड नाही म्हणल्यानंतर जिल्हाधिकारी साहेबांना याबद्दल मी कल्पना दिलेली आहे की तुम्ही या अहवाल मागून याच्यावर कारवाई करा. जिल्हा पोलीस अधीक्षकांना पण याबद्दल पत्र लिहिलेले आहेत की जे योग्य आहे माझ्या मागण्या पूर्ण पाहून पंचनामा करणे, हे करणे. जर तुमच्याकडे रेकॉर्डच नाही तर तुम्ही हे परवानगी दिल्या कशा? आणि हे सर्व ढळढळीत असताना तुम्ही प्रशासन गप्प बसतंय आणि माझ्यासारख्याला न्याय देऊ शकत नाही, तर काय हा प्रजासत्ताक काय कामाचा? आम जनतेला किती त्रास होत असेल असेल याचा जर आवाज उठवला नाही तर हे असे भूमाफियांनी आज पाहतोय नगरमध्ये किती उच्चात मांडलेला आहे. तरी त्वरित जिल्हाधिकारी साहेब, जिल्हा भूमी अधीक्षक साहेब, मनपा आयुक्त साहेब आणि नगर रचनाकार यांनी त्वरित या सर्व प्रकरणाची कारवाई करावी, अतिक्रमण काढावे व रस्ता खुला करून देणे, अद्ययावत रेकॉर्ड तयार करणे हे हे गरजेचे आहे.